नमस्कार मित्रो हो, बरेचसे शेतकरी हे PM किसान योजनेचा 17वा हप्ता नेमका कधी खात्यामध्ये वितरित केला जातोय या प्रतीक्षेमध्ये होते. ही प्रतीक्षा मित्रो आता शेतकऱ्यांची संपलेली आहे, कारण 18 जून 2024 रोजी PM किसान योजनेचा 17वा हप्ता उत्तर प्रदेश वाराणसी येथून पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आपल्या खात्यामध्ये 2000 रुपये वितरित केले जाणार आहेत. आणि या PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्यासाठी महाराष्ट्रातून जवळपास 90 लाख शेतकरी हे पात्र होणार आहेत. या 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्याचे 2000 रुपये वितरित केले जाणार आहेत. मित्रो, या 90 लाख शेतकऱ्यांनी आपली eKYC पूर्ण केलेली आहे, आपलं बँक खातं DBT link केलेलं आहे, NPCI mapping केलेलं आहे, त्याचबरोबर आपली भौतिक तपासणी देखील पूर्ण केलेली आहे, म्हणजे लँड सीडिंग डाटा अपडेट केलेला आहे. त्यामुळे या 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचा 17वा हप्ता देखील वितरित केला जाणार आहे. मित्रो हो, आपलं जर यापैकी कुठलं 3 काम राहिलेले असतील तर ते सध्या सॅच्युरेशन ड्राईव्ह जो कॅम्प चालू आहे त्या कॅम्पमध्ये सहभागी होऊन आपले हे तिन्ही कामं लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. मित्रो हो, आपली जर फक्त eKYC बाकी राहिलेली असेल तर आपण आपल्या मोबाईलवरून किंवा आपल्या जवळच्या CSC सेंटरवरून आपली eKYC पूर्ण करू शकता. आणि आपला फक्त लँड सीडिंग डाटा अपडेट करणं बाकी राहिलेलं असेल तर त्यासाठी आपण आपल्या कृषी सहाय्यकांना किंवा तलाट्यांना संपर्क करा, ते आपलं हे काम पूर्ण करतील. आणि आपलं बँक खातं जर DBT ला अजूनपर्यंत लिंक झालेलं नसेल, NPCI mapping झालेलं नसेल तर त्यासाठी आपण आपल्या जवळची जी बँक आहे, आपलं ज्या बँकेमध्ये खातं आहे त्या बँकेमध्ये जाऊन आपलं बँक खातं DBT ला लिंक करून घ्या, NPCI mapping करून घ्या किंवा आपण आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन पोस्ट पेमेंट बँकेमध्ये आपलं खातं काढून घ्या. म्हणजे आपलं पोस्ट पेमेंट बँकेमध्ये काढलेलं खातं 48 तासामध्ये NPCI ला मॅपिंग होईल, DBT link होईल आणि हे PM किसान योजनेचे 17व्या हप्त्याचे 2000 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होतील. त्यामुळे मित्र, आपलं जर eKYC बाकी राहिलेलं असेल, आपलं लँड सीडिंग डाटा अपडेट करणं बाकी राहिलेलं असेल किंवा आपलं बँक खातं DBT link करणं राहिलेलं असेल तर ही तिन्ही कामं लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. म्हणजे आपल्याला PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्याचा व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथ्या हप्त्याचा देखील लाभ मिळेल. आता मित्रो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता नेमका कधी वितरित केला जातोय, या 17व्या हप्त्याबरोबरच वितरित केला जातोय का, या संदर्भात अजून तरी राज्य शासनाकडून कुठल्याही प्रकारे अपडेट देण्यात आलेली नाही आहे. या संदर्भात मित्रो हो, जी काही नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की जाणून घेण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता नेमका कधी वितरित केला जातोय या संदर्भातील पुढील येणारी अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो, अशा प्रकारे महाराष्ट्रातील 90 लाख शेतकऱ्यांनी, ज्या शेतकऱ्यांनी आपली eKYC पूर्ण केलेली आहे, आपलं बँक खातं DBT link केलेलं आहे, आपलं लँड सीडिंग डाटा अपडेट केलेला आहे, अशा 90 लाख पात्र शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा हा 17वा हप्ता वितरित केला जाणार आहे. मित्रो, ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. मित्रो, या संदर्भात आपले काही प्रश्न असतील, शंका असतील तर ते कमेंटद्वारे किंवा आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती विचारू शकता. टेलिग्राम ग्रुप व व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.